असं आमचं गाव. स्पेशली मला एक असं सांगायचं आहे की अ, मी आज एक जो डान्स प्रस्तुत करतो, एक नवीन प्रयोग आहे आणि ती डान्सरची शोकांतिका आहे. ती एका डान्सरची शोकांतिका आहे. म्हणजे प्रत्येक डान्सरला स्वतःबद्दल अभिमान असतो, गर्व असतो, काहीतरी वाटतं की नाही माझ्यातही काहीतरी आहे, पण सगळ्यांना याच्यात भेटतं सक्सेस असं होत नाही, कोणाला अपयशही मिळतं. मग त्याच संदर्भात एका डान्सरची कशा प्रकारे अ, शेवटी हालत होतात त्याच्या आयुष्याची, तर हेच मी सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. I hope तुम्हा सर्वांना आवडेल. Thank you.
Nashik auditions,
Sorry, you are not selected.
Pune auditions,
Sorry, you are not selected.
Mumbai auditions.
To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं या देहाचं लखतर त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातनेसह मृत्यूच्या काळ्या चार डोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट, माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं तर नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही. म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या सत्वाची विटंबना, आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभे राहतो खालच्या मानेनं आमच्याच मारेकऱ्यांच्या दाराशी. हे स्वर्गस्थ शक्तीनो, द्या खडकाची अभेद्यता माझ्या मनाला, मला दान करा फक्त सहनशीलतेच.
Sorry, you are not selected.
आता या लखाकणाऱ्या आकाशात अढळपद मिळवायचे ध्रुवासारखं, ज्या गणित माणसाच्या दुनियेत मिळवलं होतं, आणि तो मी आहे. जो आपल्या जागी ठामपणे उभा आहे तो मी आहे, ज्युलियस सीझर. मी आहे प्रतापराव, मी ओथेल्लो, सुधाकर आणि हॅमलेट, आणि मी आहे गणपत रामचंद्र बेलवलकर नटसम्राट.
चाळीस वर्षानंतर.
कोणी घर देतं का? घर? एका तुफानाला कोणी घर देतं का? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून डोंगरा डोंगरात हिंडताय. जिथून कोणी उठवणार रे अशी जागा धुंडताय. कोणी घर देतं का रे घर?
प्रवेश सरला, अंक बदलला, अंधारातच मंच मिळाला. पुन्हा तुझ्यास्तव याच तमातून नवा मंच उजळेल.